आरंभ अकॅडमी श्री क्लासेस इंदापूर यांच्या वतीने किल्ले रायगडावर राबविण्यात आली स्वच्छता मोहीम. शिक्षणाबरोबरच सामाजिक बांधिलकी जोपासणाऱ्या आरंभ अकॅडमी श्री क्लासेस इंदापूर यांच्या वतीने तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी किल्ले रायगडाची स्वच्छता मोहीम राबवून अनोखा संदेश दिला आहे. श्री क्लासेसचे संस्थापक श्रीकांत खताळ यांच्या संकल्पनेतून इंदापूरमधील विद्यार्थ्यांकरिता रविवार सुट्टीच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज यांनी निर्माण केलेली स्वराज्याची राजधानी श्रीमान रायगड या ठिकाणी कर्तव्याची जाण या दृष्टीने स्वच्छता मोहीम आणि संपूर्ण गडदर्शन, रायगडचा इतिहास जाणून घेणे हा उपक्रम राबविण्यात आला. यामध्ये आरंभ अकॅडमी संस्थापक श्रीकांत खताळ, शिक्षक, इयत्ता सातवी ते नववीचे विद्यार्थी तसेच मित्रपरिवार सहभागी झाले होते. या स्वच्छता मोहिमेकरिता विद्यार्थ्यांचे सहा गट करण्यात आले होते. प्रत्येक गटाला विविध गडांची नावे देण्यात आली. किल्ले रायगड, प्रतापगड, वासोटा, मानगड, तळगड आणि शिवनेरी. प्रत्येक गटाकरिता एका गटप्रमुखाची नेमणूक करण्यात आली होती. त्या प्रमुखांकडे त्या गटाचे नेतृत्व करण्याची जबाबदारी देण्यात आली होती. सदर सहा गटाने गडावरील सहा विविध ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवून प्लास्टिक, काचा यासारखा कचरा मोठ्या पिशव्यांमध्ये भरला व त्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावली. सर्व विद्यार्थ्यांना इतिहासाचा समृद्ध वारसा जतन व संवर्धन करण्याचा या निमित्ताने अनोखा संदेश दिला व विद्यार्थ्यांनी स्वच्छता मोहिमेत आपले योगदान दिले. विद्यार्थ्यांनी राबविलेल्या या स्वच्छता मोहिमेचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.